पुण्यात हडपसर इथे ए के'ज जगदंबा ज्वेलर्सचा भव्य असा शुभारंभ करण्यात आलाय. या दुकानाचं उद्घाटन प्रसिद्ध मराठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष माजी महापौर प्रशांत जगताप यांच्या हस्ते करण्यात आलाय. ए के'ज जगदंबा ज्वेलर्सचा भव्य असा शुभारंभ हडपसर इथे पार पडलाय. याचं उद्घाटन अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या हस्ते करण्यात आलंय. या उद्घाटनाच्या निमित्तानं खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन RJ अक्षय यांनी आपल्या बहारदार शैलीत करून कार्यक्रमात रंगत आणली आहे. यात मोठ्या संख्येनं महिलांनी हजेरी लावली आहे. या कार्यक्रमात भाग घेण्यासाठी महिलांची अक्षरशः झुंबड उडाली होती. विजेत्यांना बक्षिसांची लयलूटही करण्यात आली आहे. यावेळी सोनाली कुलकर्णी हिनं आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी सुद्धा जमलेल्या लोकांना उद्देशून आपल्या भावना व्यक्त केल्यात. ए के'ज जगदंबा ज्वेलर्सचा हा भव्य असा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला आहे.
नमस्कार. जगदंबा ज्वेलर्सच्या आजच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणाऱ्या, त्याचबरोबर ज्यांनी आपल्याला आमंत्रित केलं असे मान्य अजयजी, किरणजी गाडेकर, माझे मित्र केविनजी, डॉक्टर जगदाळेजी, मान्य निलेशजी बोराटे, सर्व सन्मान्य उपस्थित बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आमचे मित्र अजयजी जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहेत, त्यांच्या ए के'ज जगदंबा ज्वेलर्स या ज्वेलरी शॉपचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. हडपसर हे खूप मोठं दालन आहे. हडपसर हा पुणे शहराचा एकूणच प्रवेशद्वाराचा कोपरा म्हणून ओळखला जातो. सोलापूर असेल किंवा एकूणच मराठवाडा विदर्भात जाणाऱ्यांसाठी आणि येणाऱ्यांसाठी हे प्रवेशद्वार समजलं जातं. या प्रवेशद्वारावरच आज अजयजींचं जगदंबा ज्वेलर्स या ठिकाणी हडपसरमध्ये आणि पुणे शहरामध्ये पदार्पण करत आहे. त्यांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. खूप कमी वयामध्ये मागच्या 20 वर्षामध्ये पुण्यात येऊन त्यांनी जी भरारी घेतली ती निश्चित मराठी उद्योजकांकरता या ठिकाणी अभिमानास्पद अशी कामगिरी आहे. त्यांचा आदर्श नक्की घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. सोनालीजींचं सुद्धा या हडपसरमध्ये हार्दिक स्वागत. या निमित्ताने आपण सगळीच मराठी मंडळी या क्षेत्रामध्ये पाय रोवण्याकरता या ठिकाणी पुढे जाण्याचा संकल्प सोडूयात. अशाच प्रकारच्या अपेक्षा माझ्या सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व हडपसर आणि पुणे भागातील सर्व रसिक प्रेक्षकांना खूप खूप मनापासनं आधी मी शुभेच्छा देते. आणि आपण सर्वजण जमलेलो आहोत ए के'ज जगदंबा ज्वेलर्सच्या उद्घाटन प्रसंगी आणि उद्घाटन पार पडलेलं आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूयात आणि ए के'ज जगदंबा ज्वेलर्सला खूप खूप मनापासनं शुभेच्छा देऊयात. खूप आनंद होत आहे मला, कारण मला जेव्हा जेव्हा मराठमोळ्या लोकांचा व्यवसायात मध्ये पदार्पण होतं तेव्हा मला कायमच मनापासून कौतुक वाटतं, कारण असं म्हटलं जातं की मराठी माणसांना बिझनेसमधलं फार कळत नाही, त्यांना जमत नाही. पण अशाच अजयजी यांनी त्यांच्या संपूर्ण परिवाराच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या होम मिनिस्टरच्या सपोर्टनी या सुंदरच्या व्यवसायात पदार्पण केलेलं आहे आणि खूपच आनंद होत आहे मला, कारण की मी आतमध्ये जाऊन व्हरायटी पाहिलेली आहे. सुंदर सुंदर अँटिक ज्वेलरी आहे, सोन्यामध्ये, हिऱ्यामध्ये, चांदीमध्ये भरपूर अशी व्हरायटी आहे. आणि मला असं वाटतं की या प्रवेशद्वारावर, पुण्याच्या प्रवेशद्वारावर सगळ्यांचं आता स्वागत सोन्यानी, चांदीनी आणि हिऱ्याने होणार आहे. त्यामुळे जगदंबा ज्वेलर्सचं खूप खूप मनापासनं अभिनंदन, कौतुक, शुभेच्छा आणि हा तुमचा व्यवसाय खूप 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 प्रगती करो, तुम्ही खूप प्रगती करा अशा मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करते. समस्त करंडे परिवाराला खूप मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद मला बोलवल्याबद्दल आणि आलेल्या सर्व श्रोत्यांना, रसिकांना आणि ग्राहकांना आमंत्रण आहे, नक्की या, भरघोस खरेदी करा आणि भरपूर सारी बक्षिसे देखील मिळवा. खूप खूप मनापासून धन्यवाद.
Bureau report, Star Maharashtra News, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.